महाराष्ट्र शाळा आणि महाविद्यालयांच्या परिसरात गुटखा तसेच अंमली पदार्थांची विक्री वाढत असल्याची गंभीर तक्रार पुढे आली आहे. शासनाच्या नियमांनुसार शैक्षणिक संस्थांच्या 100 मीटर परिसरात अशा पदार्थांची विक्री पूर्णपणे बंदिस्त आहे. तरी अनेक ठिकाणी टपऱ्या आणि स्टॉल्स निर्बंधांचा भंग करत सुरू असल्याचे स्थानिक नागरिकांनी निदर्शनास आणले आहे. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने तातडीची उपाययोजना करण्याची मागणी प्रशांत ठाकूर यांनी केली आहे. याबाबत प्रशांत ठाकूर यांनी प्रशासनाला शाळा आणि महाविद्यालयाच्या परिसरातील गुटखा आणि अंमली पदार्थ विक्रीवर कारवाई करण्यासाठी विशेष पथक तात्काळ नेमावे. या पथकामुळे तपासणी आणि कारवाईची गती वाढेल, ज्यामुळे अनधिकृत विक्री रोखण्यात मदत होईल. शैक्षणिक संस्थांजवळील सर्व गुटखा विक्री केंद्रे आणि अंमली पदार्थांचा अवैध व्यापार तात्काळ बंद करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी केली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळा महाविद्यालयांच्या परिसरामध्ये गुटखा विक्रीला आणि काही ठिकाणी अंमली पदार्थ विक्री होते अशा पद्धतीने तक्रार होती. याला मनाई असली पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे. पण या संदर्भामध्ये वस्तुस्थिती दिसते की अनेक ठिकाणी शाळा महाविद्यालयापासून 100 मीटरच्या आतमध्ये काय 100 फुटावरती टपऱ्या आहेत, मात्र यावरती कारवाई होताना दिसत नाही. शासनानं आज प्रश्नाला उत्तर लेखी जे दिलेलं आहे त्याच्यात म्हटलं की आम्ही यासाठी महापालिका किंवा ग्रामपंचायती असेल त्या ठिकाणी यांच्याबरोबर एक पथक नेमू आणि पोलीस प्रशासन त्यांच्याशी समन्वय करेल. याच्यावरती मी मागणी केलेली आहे की अशा पद्धतीची पथकं आहेत, या पथकांना अद्यापपर्यंत नेमणुका झाल्या नाही, आमदारांना कळवलेलं नाही आणि त्या शाळांच्या परिसरामध्ये अशा पथकांची नावं, नंबर हे जर लावलेले असले तर तिथल्या पालकांना या संदर्भात तक्रार करणं सोपं जाईल. या संदर्भात शासनानं कारवाई करण्याची आवश्यकता आहे. या संदर्भामध्ये जे अंमली पदार्थ विकले जातात ज्या ज्या ठिकाणी त्यांच्यावरती सुद्धा मोकासारखी कारवाई करण्याची आवश्यकता काही सदस्यांनी बोलून दाखवली. एकंदरीतरित्या या प्रश्नामुळं आता या सगळ्या कारवाईला वेग येईल आणि अशा पद्धतीनं जे पानटपऱ्या चालवतात आणि सर्रासपणानं गुटखा विकतायत तर त्यांच्यावरती कुठेतरी कारवाई होईल अशा पद्धतीची अपेक्षा आहे.